उद्या उठल्या उठल्या या दोन वस्तूंचे तोंड देखील बघू नका, नाहीतर पूर्ण वर्षभर आपल्या मनासारखे काहीच होत नाहीत. सतत आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून या सतत कुठल्या ना कुठल्या तर काळजीत चिंतेत राहावे लागते. म्हणून आपल्याला काळजी घ्यायची असेल की चूकूनही या दोन वस्तूंचा बघायचा नाही. आपल्यापैकी प्रत्येक मराठी बांधवांची नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात गुढीपाडव्याला होते. ज्या दिवशी आपण आपल्या घरावर गुढी लावतो आणि घरासमोर गुढी उभारतो तीच पूजा करतो. यंदा रविवारी 30 मार्च 2025 या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा वर्षातील अत्यंत महत्त्वाचा शुभ दिवस म्हणून गुढीपाडव्याकडे पाहिलं जातं. म्हणून या दिवशी सुरुवात पण चांगलीच झाली तर आपल्याला पूर्ण वर्षभर चांगलं जातं. त्यामुळे उद्या कुठल्या चुकूनही उठल्यावर या गोष्टी पाहू नका आणि आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणत्या वस्तू कोणालाही देऊ नका. याची माहिती या व्हिडिओतून मी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर अजून काही विचारायचे असेल तर ते तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. नवीन वर्षाची सुरुवात झाल्यावर आपण आपल्या घरातून चुकूनही सुद्धा कोणत्या वस्तू कोणालाही देऊ नये याबद्दलची माहिती सांगतो, जी जाणून घ्यायला नवीन वर्ष म्हटलं की आपण सगळेच तुम्हीसुद्धा अतिशय उत्सुक असतो. एकदा की वर्ष बदलणार म्हटल्यावर आपण बऱ्याचशा गोष्टींची प्लॅनिंग केलेली असतं, म्हणजेच बऱ्याच जणांचा आधीपासूनच ठरलेलं असतं. काही चांगले संकल्प सर्वजण करत असतात, परंतु त्यांच्याकडून काही संकल्प अपूर्ण राहिलेले आहेत, ते पुन्हा एकदा सुरुवात करू शकतात. ते म्हणजे उद्यापासून की एखादाही नवीन वर्ष सुरू झालं की मी माझ्यामध्ये बदल करणार आहे. आता किती जण हे अंमलात आणतात असतील त्याचीही जाणीव माहीत नाही, पण प्लॅनिंग मात्र भरपूर गोष्टींची होतात. जसं की मागच्या वर्षात माझ्याकडून काय चुका झाल्या, त्यामुळे मला त्याचा काय तोटा झाला, आता हे जे काही नवीन वर्ष सुरू होणार आहे त्यामध्ये मी माझ्या भरपूर बदल करणार आहे, किंवा ज्या चुका घडल्या त्यातून नवीन काहीतरी अनुभव किंवा नवीन काहीतरी शिकून आता त्याचा वापर या पुढच्या वर्षात करणार आहे. किंवा महिलासुद्धा नवीन वर्ष सुरू होते मग आपल्या घरामधील साफसफाई वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी करायला घेतात, जेणेकरून वर्षाची सुरुवात एकदा चांगली झाली की संपूर्ण वर्षभर चांगलं जातं असं म्हणतात. तर ते काही चुकीचे नाही. तर या दिवशी आपण काय करतो म्हणजे अगोदर काही साफसफाईचे वगैरे कामे झाले असतील तर बऱ्याचशा गोष्टी आपण टाकून देतो किंवा नवीन वर्षी सुरू होत आपण आपल्या घरामध्ये हे ठेवायला नको, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढेल. तर कोणती वस्तू कोणालाही देऊ नये, चांगलं तेवढं घेऊन वाईट आहे ते मूठ बांधून ठेवून, म्हणजेच जे काही आपलं भाग्य असतं तर ते आपण एक प्रकारे दुसऱ्याला देऊन टाकत असतो.
म्हणून आपल्या घरातील चुकूनही वस्तू जी आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीला कुणालाही म्हणजेच कुणालाही द्यायची नाही, तर ती वस्तू म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या कुणालाही कर्ज द्यायचं नाही किंवा कुणाकडून ते घ्यायचं नाही. आपण जर या दिवशी कुणाकडून पैसे घेतले उदाहरण किंवा कर्ज म्हणून म्हणा, तर आपल्याकडून ते कर्ज फिटणार नाही, उलट त्यामध्ये अडचणी होत जातील. तरीही एक काळजी नक्की घ्या. त्याचबरोबर या दिवशी कोणालाही उसने पैसे देऊ नका, कोणालाही कर्ज म्हणून सुद्धा पैसे देऊ नका. म्हणजेच कर्ज घेणे देणे हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. असं जर तुम्ही केलं तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकणार नाही. माता लक्ष्मीला चंचल म्हटलं जातं, तर ती आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात राहावी यासाठी जेव्हा नवीन वर्ष सुरू होते तेव्हा बरेचसे जण भरपूर प्रकारचे विधी करतात किंवा माता लक्ष्मीची विधिवत पूजा या दिवशी करत असतात. पण काही हरकत नाही, या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली तरीसुद्धा चालणार. माता लक्ष्मी जी आहे ती आपण धनधान्य किंवा पैसे या स्वरूपात सुद्धा बघत असतो, तर ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी म्हणून. त्यामुळे कर्ज देणे घेणे हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. दुसऱ्या दिवशी द्या मोठे आर्थिक व्यवहारापासून दूर राहा. उधारी चुकवण्यासाठी हा दिवस योग्य मानला जातो. मात्र नवीन उधारी सुरू करू नये किंवा नवीन कर्ज कोणाला देऊ नये. गुढीपाडव्याच्या दिवशी झाडू, तोटी किंवा खराब वस्तू बाहेर टाकू नका. गुढीपाडवा हा दिवस घरात लक्ष्मीचा आगमनाचा दिवस आहे. या दिवशी झाडू किंवा तोटी बाहेर टाकल्यास लक्ष्मी तुमच्या घरातून बाहेर जाते असे मानले जाते. घरातील जुनी खराब वस्तू टाकण्याच्या दिवशी संक्रांत, दिवाळी किंवा कोणत्याही अन्य दिवसाला ठेवा. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपण कुणालाही कुणालाही काहीतरी गिफ्ट किंवा भेटवस्तू देत असतो. भलेही एखादी वस्तू आपल्या पतीला काहीतरी वस्तू देत असेल किंवा पती आपल्या पत्नीला देत असेल किंवा एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला, एक मित्र दुसऱ्या मित्राला किंवा जे कोणी नोकरदार आहेत तर ते आपल्या बॉसला म्हणजेच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला या भेटवस्तू देत असतात की माझ्या या भेटवस्तूचा तुम्ही स्वीकार करा आणि तुम्हाला हे नवीन वर्ष जे आहे ते सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावो. तर भेटवस्तू देणाऱ्यांची यात कुठेही चूक नसते किंवा त्याचा उद्देश कोणताही वाईट नसतो. पण या भेटवस्तू तेव्हा आपण खरेदी करतो तर आपण विचार करून घ्यावा, जेणेकरून वास्तुशास्त्रानुसार आपल्याला सुद्धा त्याचा फायदा होईल आणि आपण ज्याला देतोय तर त्याला सुद्धा याचा फायदा होईल. तर आपण कुणालाही भेटवस्तू देताना त्यातल्या त्यात नवीन वर्षाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा आपण कोणत्याही देवी देवतांचे फोटो कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचे नाही. त्याचबरोबर कुणालाही घड्याळ भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्या माणसाची तसेच जो माणूस किंवा जी व्यक्ती आहे हे घड्याळ भेट म्हणून देत तर अशा दोघांचीही वेळ खराब होते. वास्तुशास्त्राचा हा नियम आहे. घड्याळ, आरसा किंवा काचेची जी काही वस्तू असेल की जी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चुकीची आहे भेटवस्तू म्हणून देणे, तर अशी वस्तू कुणालाही तुम्हाला द्यायची नाही.
बाकी तुम्ही बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तुम्ही एखादा कोणालाही वॉलेट म्हणजेच पॉकेट दिले तरीसुद्धा चालतं, पण घड्याळ असेल, त्याचबरोबर देवी देवतांचे फोटो असतील किंवा मग काही प्राण्यांचा प्रतिमा असलेले फोटो असतील तर ते सुद्धा आपल्याला द्यायचे नाही. प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो जसे की गाईची मूर्ती किंवा गाईचा फोटो, वाघावर बसलेली दुर्गादेवी किंवा मग दत्तगुरूंचे फोटो, त्यामध्ये गाई असतात किंवा कुत्रे असतात. अजून सांगायचं झालं तर श्रीकृष्ण, त्याचबरोबर सुद्धा गाई असतात. वेगवेगळ्या प्रकारची गुरं आपल्याला त्यामध्ये दिसतात. तर हे जे फोटो असतात थोडक्यात काय देवी देवतांचे किंवा प्राण्यांचे फोटो आपल्याला कोणालाही द्यायचे नाही आहेत. बरेच जण काय करतात, मुलाच्या परीक्षा हळूहळू संपतात आणि उन्हाळी सुट्ट्या पण असतात, मग कुठेतरी बाहेर फिरायला जातात आणि तिकडून येताना बऱ्याच प्रकारचे फोटो किंवा मूर्ती वगैरे काही किंवा आपल्याला आवडलं तरी घेऊन येतात. तर काही जणांना जे हिंस्र प्राणी असतात तर ते आणायचे सवय असते. हे चित्रप्राणी म्हणजेच त्यांच्या काही पुतळे असतील, मूर्ती असतील, फोटो असतील तर ते आणायची सवय असते आणि आपल्या घरामध्ये शोपीस म्हणून लावायची सुद्धा आवड असते. या वस्तूसुद्धा आपण आपल्या घरामध्ये कधीही आणून लावायचे नसतात. यामुळे निगेटिव्हिटी वाढत असते. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. आपण जसं म्हणतो ना चुकी आपल्या घरामध्ये जसं वातावरण आहे, ज्या वस्तू आहेत, ज्या वस्तू आपण बघितल्यावर आपलं मन उदास होऊ शकतं, तर अशा वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्याच कशाला. ज्या वस्तू बघून आपलं मन शांत होतं, उठल्यावर किंवा डोळे उघडल्यावर आपण ज्या वस्तूंकडे पाहतो, बघतो आणि आपल्या मनाला शांत वाटतं, तर अशाच पद्धतीच्या वस्तू, अशाच पद्धतीचे वातावरण आपल्या घरामध्ये करायला हवं. ज्या महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी एकमेकांना कधीही द्यायचं नाही. बऱ्याच वेळा महिला किंवा पुरुष आपल्या जिवलग व्यक्तींना रुमाल किंवा नॅपकिन भेटवस्तू म्हणून देताना दिसतात किंवा पेन भेटवस्तू म्हणून देताना दिसतात, पण या दोन वस्तू कधीही कुणालाच भेटवस्तू म्हणून द्यायचा नाही, तर त्यामुळे तुमचं भाग्य जे आहे ते खराब होऊ शकतं. वास्तुशास्त्र म्हणा किंवा ज्योतिषशास्त्र, शास्त्रामध्ये हे नियम अतिशय व्यवस्थितपणे समजावून सांगितलेले आहे की या वस्तू आपण जर एकमेकांना भेट म्हणून दिल्या तर काय होतं. तुम्हाला जर याबद्दल अजून जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये सांगा. पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर सविस्तर बोलू. तसेही बऱ्याच जणांना वास्तुशास्त्र व्हिडिओ बघायला आवडतं, तर तुम्ही इच्छा असेल तर तुम्ही याबद्दलसुद्धा कमेंटमध्ये लिहू शकता. महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिलांनी या दिवशी आपली दिवसाची सुरुवात आहे म्हणजे सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म आटपून गुढीची पूजा करून करावी. आपली जी काही दिवसाची सुरुवात आहे ती टोकदार किंवा धारदार वस्तू बघून तुमच्या दिवसाची सुरुवात करू नका. जसं की आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण जो तवा वापरतो ज्याच्यावर पोळी भाकरी किंवा मग काही भाजी वगैरे उरली तर ते गरम करण्याचं काम करतो किंवा मग पराठे वगैरे बनवण्यासाठी सुद्धा आपला तवा वापरतो. तर तुमचा डोसे बनवण्याचा तवा असो किंवा पोळी भाकरीचा तवा, पण तवा आपण बघून आपल्या दिवसाची सुरुवात करायची नाही आहे. स्वयंपाकघरात तुम्ही गेलात की तुम्हाला सर्वप्रथम तवा दिसला नाही पाहिजे किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये बऱ्याच वेळा चाकू हे असतात किंवा काही टोकदार वस्तू अशा असतात की ते आपल्याला सर्वप्रथम दिसतात. तर या वस्तूंची जागा अशा ठिकाणी करायची की स्वयंपाकघरात गेल्यावर पहिल्यांदा आपल्याला अशा वस्तू दिसत कामा नये, नाहीतर आपला प्रत्येक दिवस खराब होऊ शकतो. आणि बऱ्याच जणांना याचा अनुभवसुद्धा आलेला असतील. तवा ठेवण्याची जागा बदला. उठल्या उठल्या तवा कधीच बघू नये. हवं तर तुमची जी काही गॅस शेगडी आहे तर तिच्या खाली तुम्ही ठेवून तिला देऊ शकता. तुम्ही पोळी भाकरी बनवण्याचं काम झालं आणि तवा थंड झाला तर धुवून वगैरे तुम्ही तो गॅस शेगडी खाली ठेवू शकता. आणि तुमच्या ज्या काही टोकदार वस्तू असतात, चाकू, सुरी जे काही, तर ते सुद्धा तुम्ही अशा ठिकाणी ठेवा जसे की त्या उठल्या उठल्या तुम्हाला दिसणार नाहीत. ज्याच्या किचनला ट्रॉलीज असतील तर त्यांना तर काही सुरुवातीला त्या दिसणार नाहीत. नंतर तिसरी वस्तू आहे ती कचऱ्याचा डबा, जो की उठल्या उठल्या कधीही बघू नये. यामुळे आपले नशीब खराब होते व आपल्या नशिबात कचऱ्याचा डबा उठल्या उठल्या बघितल्याने आपल्याला वर्षभर पैशाची चणचणी सामना करावा लागतो. म्हणून नवीन वर्ष पहिल्या दिवशी कधीच कचऱ्याचा डबा चुकूनही बघू नये. नंतर चौथी वस्तू आहे ती म्हणजे आरसा. तर उठल्या उठल्या आपलं अपवित्र असतो आणि अशा वेळी आरसा बघितला तर आपलं प्रतिबिंब आपल्याला दिसतं, म्हणून ही अपवित्र ऊर्जा आपल्यावर पडते. त्यामुळे उठल्या उठल्या चुकूनही आरसा बघू नये. रात्रभर आरशामध्ये खूप निगेटिव्हिटी साचून राहिलेली असते, यामुळे या निगेटिव्हिटीचा प्रभाव आपल्यावर पडतो. त्यामुळे उठल्या उठल्या चुकूनही आरसा बघू नये. तसेच या दिवशी सुकलेले फुलं घरात ठेवू नका. तुटलेली भुईगा, पडलेली भांडी, कोळीची जाळी बघू नका. तुटलेल्या चपला वापरू नका. दुसऱ्यांच्या चपलांचा अथवा कपड्यांचा वापर कमरेची खाली फाटलेले कपडे चुकूनही घालू नये. सणाच्या दिवशी किंवा इतर दिवशीसुद्धा कमरेची खाली फाटलेले कपडे घातल्याने न जाणाऱ्या दारिद्र्य नशिबात येते. सांगायचा उद्देश हेच की तुम्ही त्या वर्षाची सुरुवात चांगली करा. आपल्या घरातून पूर्ण वर्षभरात सूर्यास्तानंतर कधीही हळद असेल, तांदूळ असतील किंवा मीठ, दही हे पदार्थ कोणालाही द्यायचे नाही. ज्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू आहेत यामध्ये तर याचा संबंध शुक्रग्रहाशी असतो आणि आपला ग्रह शुक्रग्रह चांगला असणं, मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्याचा संबंध माता लक्ष्मीशी सुद्धा आहे, चंद्रदेवाशी सुद्धा आहे. आणि शुक्रग्रह आपला जर मजबूत असेल तर आपल्या घरात माता लक्ष्मीचे सदैव वास असतो. यामुळे या वस्तू आपल्याला कधीच कुणालाही द्यायचे नाही, उष्ण म्हणून सुद्धा नाही. आणि म्हणजे समोरच्याला राग आला तरीसुद्धा चालेल, पण कधीही कोणाचा काही संपलं शेजारी वगैरे तर अजूनसुद्धा एकमेकांकडे मागतात.
तर या वस्तू देऊ नका. आणि प्रत्येकाला जर याची माहिती असेल तर साहजिकच आहे, कुणीच कोणाकडे हे मागायला जाणार नाही. आणि बऱ्याच जणांना हे जर सांगितलं तर अगदी हास्यास्पद वाटतं किंवा मग आता हे कोणी कोणाकडे मागत नाही, पहिले दिवस असे होते. पण ज्यांच्याकडे हा प्रकार घडत असेल तर त्यांनी हे नियम पाळायचे. शक्यतो ज्या या ज्या वस्तू आहेत, हे जे पदार्थ आहेत ते आपल्या घरातून आपल्याला संपू द्यायचे नाहीत. थोडासा साठा आपण याचा जास्त ठेवू शकतो. जे दुकानदार आहेत त्यांच्यासाठी हा नियम नाही, कारण त्यांनी दुकान किंवा त्यांचा व्यवसाय यासाठी सुरू केलेला नाही की त्यातून त्यांना काहीतरी अर्थार्जन होणार आहे, तर त्यांच्यासाठी हा नियम नाही. हा नियम फक्त स्वयंपाकघरासाठी किंवा आपल्या घरातील साठीच आहे. गुढीपाडव्याला सकाळी उशिरा उठणे. सकाळ गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस असल्याने सकाळी सूर्योदयाच्या वेळी उठणे शुभ मानले जाते. पहाटे उठून स्नान करून गुढी उभारल्यास वर्षभर सकारात्मक ऊर्जा आणि आनंद प्राप्त होतो. उशिरा उठल्यास आळस आणि नकारात्मकता वाढते. म्हणून तुम्ही उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ करून घरे हे स्वच्छ करून देवपूजा करून देवाचे दर्शन करावे. देवाच्या नामस्मरणाने दिवसाची सुरुवात करावी. वेळ घालवावा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम असे म्हणत रोज सकाळी दिवसाची सुरुवात करावी व लक्ष्मीला नमस्कार करावा आणि आपले मन आणि आपले घर संपूर्ण पूर्णपणे प्रसन्न वातावरणाचे ठेवावे. तसेच लक्ष्मीची सेवा करावी. श्रीसुक्तम वाचावे, व्यंकटेश स्तोत्रम वाचावे, रामरक्षा स्तोत्र वाचावे. गुढीपाडव्याला भांडण तंटा करणे टाळा. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा आनंददायी असावा. जर घरात वादविवाद, राग, अपशब्द यांचा वापर झाला तर वर्षभर घरात तणाव राहतो. या दिवशी शक्यतो कोणालाही कटू शब्द बोलू नये. गुढीपाडव्याला शुभ गोष्टी करा. गुढीपाडव्याच्या दिवशी काही चांगल्या गोष्टी केल्यास वर्षावर वर्षावर घरात समृद्धी राहते. तर येणारे नवीन वर्षात तुम्हाला अगदी सुखाचं, समाधानाचं आणि जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.